नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, अद्रक उत्पादक शेतकरी, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये अद्रकला बाजारभाव कसे राहू शकतात किंवा आपल्या आलेला बाजारभाव कसे राहू शकतात. बरेच आपले शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांच्या कमेंट पण आल्या होत्या आणि फोन पण आल येत आहेत की जे जुने आपले शेतकरी बांधव जे रेग्युलर ज्यांना ज्यांच्याकडे आपला नंबर सेव्ह आहे आणि आपल्याला कंटिन्यू त्यांचे फोन येत असतात, तर त्यांचं फोन येत होते की बियाण्याच्या वेळेस भाव कसे राहतील किंवा फेब्रुवारी महिना बियाणं आणि पुढं लागवडी किती करायला पाहिजे आणि किती लागवड करावा किती नाही, याच्या संदर्भात थोडंसं बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत नाही का चर्चा झालेली आणि ते म्हणत होते की त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, म्हणून त्या उद्देशानं आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभावाचे जे अंदाज आहेत आपण वर्षातून ज्या वेळेस बी आपलं काही भावामध्ये चेंजेस किंवा बदल व्हायचे राहतात तर त्यानुसार आपण नाही का एक अंदाजाचे भाव बनवत असतो. तर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ते फ्री आहे आणि विनामूल्य आहे, त्याचे कुठल्याही प्रकारचे आपण चार्जेस घेत नाही. चार्ज चॅनल सबस्क्राईब करण्यामागचं गोष्ट अशी की शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही दररोजचे बाजारभाव व्हिडिओवरती टाकत असतो, अपलोड करतो व्हिडिओ, तर सर्वात आधी ते तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतात आणि आमचे जे व्हिडिओ आहेत तर हे तुम्हाला याचं तुम्हाला नोटिफिकेशन येत असतं, त्याच्यामुळं तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं असतं. आपल्या मोबाईलमध्ये एक बघा डाव्या साईडला नाही का एक सबस्क्राईब म्हणून नाही का उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला एक सबस्क्राईबचं बटन ऑप्शन आलेलं असतं, काळं बटन किंवा लाल बटन असतं, तर त्याला क्लिक करायचं आणि घंटेचं बटन दाबायचं, जेणेकरून तुम्हाला ते नोटिफिकेशन कंटिन्यू मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, याचे आपण कुठलेही चार्जेस घेत नाही आणि आपला व्हिडिओ तुम्हाला इथून पुढं कुठल्याही ग्रुपवरती येणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल किंवा मग तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघत चालता तर त्यावेळेस तुम्हाला कदाचित बघण्यासाठी मिळाला तर मिळाला, नाही तर मग तो काही मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपला विषय जास्त त्याच्यामध्ये आपला वेळ वाया नाही घालवता आपण महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर त्याच्यावर येऊ मित्रांनो, आपण अद्रकच्या अंदाज बाजारभावाच्या अंदाजामध्ये आपण याच्या मागे दोन व्हिडिओ बनवले होते. एक आपण मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबरच्या सॉरी जुलै ऑगस्टच्या दरम्यान एक व्हिडिओ बनवला होता. तर त्यावेळेस बऱ्याचशा शेतकरी मित्रांना मी अंदाज दिला होता, तो बरेचसे जण म्हणे बरोबर आहे आणि बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी मला कमेंट पण केलं होते की आता दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तरी भाव वाढत नाही, सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत तरी भाव वाढत नाही. तर त्या शेतकरी बांधवांचा पण अंदाज खरोखर बरोबर होता, कारण की जर कदाचित ही नैसर्गिक आपत्ती जर आपल्याकडे कदाचित आलेली नसती, जे अति यावर्षी जो महापूर झाला, खूप प्रचंड प्रमाणामध्ये अतिवृष्टी जे पाऊस झाला, तर हा जर नसता झाला शेतकरी मित्रांनो, तर कदाचित अद्रकचे भाव इतक्या प्रमाणामध्ये आज जी कंडिशन चालू आहे, आज जे भाव आहे, हे आपल्याला एवढे भाव बघण्यासाठी किमान दोन वर्ष वाट बघावं लागली असती. इतक्या प्रमाणात लागवडी म्हणजे आपण जे म्हटलो की कमी होत्या, कमी पण नव्हत्या, आपण धरल्या होत्या की पन्नास टक्क्यापर्यंत सरासरी अद्रकच्या लागवडी आहेत आणि तेवढ्या होत्या पण. पण झालं काय की मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये लागवड झालेल्या होत्या आणि त्याचा परिणाम आपल्याला नाही का तो भावावरती झालेला होता. कारण की अकरा हजार, साडेदहा हजार, साडे अकरा, साडेदहा, दहा हजार रुपयाचे जे क्विंटलचे बेण्याचे भाव होते, त्या भावामध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी बेणं घेऊन नाही का लागवड केलेली होती. का बरं? का साहजिकच आहे, त्याच्या आधीच्या वर्षी सहा हजार, सात, साडेसात हजार रुपयेपर्यंत बेणे घेऊन शेतकऱ्यांनी बेणे विकत घेतले आणि त्या बेण्याचे त्यांना पैसे किती झाले की दहा हजार रुपये, अकरा हजार रुपये भावाने अद्रक विकली. त्याच्यामुळं त्यांना वाटलं मागच्या वर्षी आपण दहा सात हजार रुपये क्विंटलना अद्रकीचं बेणं घेतलं, या वर्षी दहा हजार रुपये क्विंटल अद्रक विकू राहिली, अकरा हजार रुपये क्विंटल अद्रक विकू राहिली. कदाचित आपण जर <clears throat> दहा हजार अकरा हजार रुपये क्विंटलनं जर आज बेणं घेतोय, कोणाकडून घेतल्या जातंय नाही जातंय, प्रत्येक जण लावूच शकत नाही, इतक्या महागाचं बेणं घेतलं जाऊ शकत नाही, ह्या विचाराने सगळ्यांनी हा विचार करून नाही का खूप जास्त प्रमाणामध्ये अद्रकची लागवड केली आणि त्याचा परिणाम असा झाला की खूप प्रमाणात उत्पन्न झालं आणि मग भावात घसरण झाली. तर असं ते समीकरण होतं शेतकरी मित्रांनो. पण मागच्या वर्षी काय झालं की आपण म्हणतो ना, कुठल्याही पिकाला जर चांगल्या प्रमाणात जर भाव असेल किंवा तेजी असेल तर त्याच्याकडे शेतकऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो. जे आपण म्हणतो का भावना, आपण नाही म्हणतो का आता ह्या पिकाला भाव नाही तर कोणाचीच भावना होईना त्याला लागवड करायला, आणि ज्या पिकाला जास्त भाव राहतो का त्या पिकावरती सगळ्यांचीच भावना जाते जास्त लागवड करायला. जसं एक्स वाय झेड मागच्या वर्षी कांदा बियाण्याच्या प्लॉटमध्ये झालं. मागच्या वर्षी कोणी शेतकऱ्यांनी जास्त कांदे जे बियाण्याचे प्लॉट होते लावले नाही आणि ह्या वर्षी भाव वाढले तर सगळेजण नुसतं कांदा बिजवाई कांदा बिजवाईच करू राहिलाय, तशा प्रमाणात अद्रकचं झालेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस भाव डाऊन होते ना त्यावेळेस कोणाचीच भावना जास्त लागवडीकडे नसतो, सगळ्यांचा कल कमी होऊन जातो. आणि ज्यावेळेस भाव वाढताना त्यावेळेस सगळ्यांच्या भावना नाही का त्या लागवडीकडे जास्त होत असतं. तर तसा प्रकार दोन हजार तेवीसमध्ये झाला होता. मग त्याचा परिणाम खूप प्रमाणात लागवडी झाल्या आणि तो आपल्याला मग त्याचा जो सॉरी चोवीसमध्ये लागवडी झाल्या त्याच्या खूप अतिप्रमाणामध्ये, आणि त्याचा परिणाम आपल्याला नाही का मग तो तेवीसमध्ये लागवडी झाल्या बावीस तेवीसच्या दरम्यान, त्याचा परिणाम आपल्याला मग तेवीस चोवीसमध्ये बघायला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, आता पण काय झालं की जे भाव आहे आता हे जे भाव चालू आहे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, चार हजार, पंचेचाळीसशे रुपये, माझ्या अंदाजानुसार माझा एक शेतकऱ्यांचा जो म्हणजे त्याचा जो सर्वे म्हणता येईल किंवा शेतकऱ्यांसोबत झालेली चर्चा, कुठं किती लागवड झालेली काय, त्याच्या अंदाजानुसार एक माझ्या अभ्यासानुसार तरी सांगतो की ह्या वर्षी जर कधी अतिवृष्टी जर झाली नसती आणि नुकसान जर कधी झालेलं नसतं तर किमान मी जो जुलै ऑगस्टमध्ये जो अंदाज दिलेला होता तो पण खरा ठरला असता. कारण की अडीच ते तीन हजार रुपयाच्या वर अद्रकीला भाव राहिला नसता, कारण की उत्पन्न खूप होतं, लागवडी जरी कमी होत्या तर भरपूर प्रमाणामध्ये उत्पन्न असे होते का दीडशे दोनशे अडीचशे क्विंटलपर्यंत उत्पादन घेणारे शेतकरी पण होते. पण परिणाम कसा झाला त्याचा की पावसाचं प्रमाण आपल्याकडे जास्त वाढत गेलं आणि जसं जसं पावसाचं प्रमाण वाढत गेलं तसं तसं काय झालं तर अद्रकच्या प्लॉटचं नुकसान होत गेलं, अद्रकीचं जे क्षेत्र होतं हे तसं तसं प्रमाणामध्ये घटत गेलं. मग त्याच्यानंतर आपण काय केलं, एक सप्टेंबरमध्ये पण मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पण एक अंदाज दिला होता की पुढं अजून भाव कसे राहतील, त्याचा पण एक अंदाज दिला होता आपण की एक मला वाटतं साडेतीन चार हजार रुपयाच्या दरम्यान अंदाज दिला होता की बियाण्यापर्यंत नाही का एक साडेतीन ते चार हजार रुपयेपर्यंत भाव राहतील, हा अंदाज दिला होता शेतकरी मित्रांनो. कधी जो आपल्याला सप्टेंबर महिन्यात जो परतीचा पाऊस झाला होता त्यावेळेस आपण हा अंदाज दिला होता. आणि तो अंदाज पण शेतकरी मित्रांनो जो दिला होता तो पण मी एक थोडासा राऊंड म्हणजे रा, डायरेक्ट नव्हता दिला, असा अंदाजित नव्हता दिला, पण एक अनुभव म्हणजे थोडासा अभ्यास करून कोणत्या भागात किती नुकसान झालेलं आहे, किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे याच्यानुसारच तो पण अंदाज दिलेला होता. पण त्याच्यानंतर काय झालं, महाराष्ट्रावर एक अजून एक अतिवृष्टीचं संकट ओढवलं गेलं आणि ते कोणतं पाण्या पुरा पावसाचं, तर ते कोणतं एक दिवाळीच्या नंतर झालेला जो पाऊस होता, एक आपल्याकडं काही भागामध्ये आठ दिवस होता, काही भागामध्ये दहा बारा दिवस होता, काही भागामध्ये पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाऊस झाला. आणि त्या पावसामध्ये नाही का बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या नाही का पिकावर त्याचा परिणाम झाला. म्हणजे एवढं म्हणजे भयानक परिस्थिती नाही का बघायला मिळाली की जो आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये सॉरी सप्टेंबरच्या लास्ट वीकला म्हणजे लास्ट शेवटच्या आठवड्यामध्ये जो पाऊस झाला होता त्याच्यात जितक्या नुकसान नाही झाल्या शेतकरी मित्रांनो अद्रक पिकाच्या, त्याच्यापेक्षा डबल नुकसानी ज्या होत्या तर ह्या नोव्हेंबरच्या पावसामध्ये आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे अशी परिस्थिती होती <clears throat> सप्टेंबरमध्ये तस तरी असं होतं की सप्टेंबरमध्ये जेवढ्या जेवढ्या शेतकऱ्यांच्या शेतात जास्त पावसाचं पाणी आलं, जिथं पाणी साचलं तिथंच फक्त अद्रकी खराब झाल्या, बाकीचे प्लॉट चांगले होते. आणि किंवा ज्या अद्रकच्या शेतामधून दुसऱ्याच्या प्लॉटमधून पाणी आलं आणि ते तिथं तो साचल्यामुळं तिथंच नुकसान झालेलं होतं आणि <clears throat> बाकीचा प्लॉट चांगला होता. किंवा ज्या प्लॉटमधून फक्त पाणी वाहिलं तेवढाच प्लॉट खराब झालेला होता, बाकीचा प्लॉट चांगला होता. अशी परिस्थिती सप्टेंबरच्या पावसामध्ये होती. आणि त्याच्यानंतर आपण तो व्हिडिओ बनवला होता, तो टाकला बी होता. आज पण तो व्हिडिओ मागे जाऊन बघू शकता तुम्ही की अशा अशा पद्धतीचं आहे. पण त्याच्यानंतर काय झालं, आपल्याकडं आपल्याला नोव्हेंबरचा जो पाऊस झाला त्याच्यानंतर आपण काही व्हिडिओ बनवला नाही. पण मग आता वेळ भेटला होता, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे फोन येत होते की एक अंदाज व्हिडिओ बनवा की अंदाज कसा राहील पुढं भाव आणि काय करायला पाहिजे, आम्ही द्यायला पाहिजे का नाही त्याच्यानुसार. तर शेतकरी मित्रांनो, जितकं सप्टेंबरच्या पावसामध्ये नुकसान झालं नाही त्याच्या चार पट नुकसान ह्या नोव्हेंबरच्या पावसामध्ये झालेलं आहे. कारण की काय झालं माहिती आहे का, स चारपट नुकसान कसं म्हणता येईल शेतकरी मित्रांनो, की इतक्या प्रमाणामध्ये बुरशी वाढली, इतक्या प्रमाणामध्ये कंदकूज आणि इतक्या अतिप्रमाणामध्ये नाही का मूळकूज नेमॅटोड असेल याचा इतका प्रादुर्भाव झाला की जो पाला अद्रकचा आहे आपल्याला जो जानेवारी महिन्याच्या शेवट जो पाला नाही का बसायला पाहिजे, जी बांडी बसायला पाहिजे आल्याची किंवा अद्रकचा जो पाला बसायला पाहिजे, वाळायला पाहिजे, जो देशी भरतो आपण म्हणतो आता देशी भरला, देठी भरला, आता हा बसणार आहे, तर तो पाला एक महिना आधी नाही का बसून गेला. तर याचा परिणाम असा होणार आहे मित्रांनो की पाला लवकर बसल्यामुळं काय होणार आहे, आपण कंटिन्यू सतत पाणी देत राहू आणि पाणी देत राहिल्यामुळं त्याला डायरेक्ट नाही का आणखीन <clears throat> एक महिन्याच्या नंतर थंडी असतानाच त्याला कोमा चालू होऊन जाते. मग जर अशी परिस्थिती असली तर आपण पुढं बेण्याचं कसं नियोजन करणार आहे हा पण एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण की जर आता पाला बसला आहे तर त्याला पाणीसुद्धा तुम्हाला खूप मोजकं मोजकं पाणी देत राहावं लागणार आहे आणि त्याला तुम्ही लवकर पाला पाला बसल्यामुळं जर पाणी दिलं तर त्याला भविष्यात लवकरच कोंब येणार आहे हा पण आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम पण असा आहे की आता बेणे जर काढायचे, बेणे जर ठेवायचे तर कसे ठेवा आणि कसं काढायचं याच्यावरती पण आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू शेतकरी मित्रांनो. कारण काय आहे, आता आपण दोन हजार सव्वीसमध्ये बाजारभाव कसे राहणार आहे याच्या संदर्भात व्हिडिओ बनवला आहे. पण आता जर त्याच्यावर जर बोललो तर पुन्हा शेतकऱ्यांच्या कमेंट येतील का तुम्ही विषय आपला बाजारभावाचा आहे आणि तुम्ही दुसराच विषय नाही का मध्ये घुसमडताय, मग दुसराच विषय घालताय आणि असं करून व्हिडिओ लांबवताय. त्याच्यापेक्षा तो विषय मी इथं घेतच नाही. त्याच्यावर तुम्ही जर म्हटले तर मी सविस्तर बेण्यावरती कसा प्लॉट निवड असला पाहिजे, कोणत्या पद्धतीचे अद्रक पाहिजे, काय काय काळजी घेतली पाहिजे त्याच्यावर सविस्तर बोलू. पण आता बाजारभाव तरी असं वाटतंय की जानेवारीपर्यंत जे आहेत जास्तीत जास्त दोनशे तीनशे पाचशे रुपयेपर्यंत थोडेसे बाजारभाव जानेवारीच्या एंडिंगपर्यंत नाही का कमी जास्त होऊ शकते. कमी व्हायचे तर चान्सेस नाहीच आहे नव्वद टक्के, पण बाकीचे भाव जे आहेत तर हे वाढू शकतात, कारण की आता याच्यापेक्षा कमी व्हायचा अंदाज नाही आणि प्लॉट खूप कमी प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांना एकच सल्ला आहे की अद्रक आपल्या अद्रक प्लॉट देताना शक्यतो जर आपला बेण्याजोगा जर प्लॉट असेल तर बेण्याला ठेवा आणि जर तुम्हाला द्यायचे असेल तर आपल्याकडं जर दोन एकर असेल किंवा एक एकर असेल किंवा तीन एकर असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्यानं दिलेलं केव्हाही चांगला. ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट चांगला असेल त्यांना पाण्याची काही प्रॉब्लेम नसेल उन्हाळ्यामध्ये आणि जर ठेवायची इच्छा असेल त्यांच्यावरली तर बिनधास्त खोडव्यासाठी ठेवू शकता. ज्या शेतकऱ्यांना देण्या घेण्याच्या थोड्या अडचणी तर त्यांनी शक्यतो रिस्क पण नाही घे घेऊ घ्यायला पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त मार्च बेण्यापर्यंत किंवा फेब्रुवारीपर्यंत ठेवत तर चांगला राहील, कारण की फेब्रुवारी महिन्यापासून भाव सुधारण्याचे संकेत आहे. एक अंदाजे शेतकरी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळपास साडेचारशे पाच हजार रुपयाच्या दरम्यान नाही का अद्रक राहू शकते आणि हे भाव कंटिन्यू बी पुढे राहतील.
पण त्याच्यापेक्षा अजून पुढं जाऊन सांगतो की मार्चमध्ये कसं होतं, बियाण्याचे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नाही का बियाणं म्हणजे काही काहींची अशी तयारी राहील की पंधरा फेब्रुवारीपासूनच बियाण्याची तयारी लागतील पुढे. ह्या वर्षी एक सांगतो शेतकरी मित्रांनो, एक महिनाभर शेतकऱ्यांची आधी तयारी राहील बियाण्याला. का बरं की त्यांचं पाणी नियोजन यावर्षी पाणी भरपूर असल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचे म्हणणं आहे की एक मेलाच लागवडी करायची आहे. काही काहीचं तर म्हणणं आहे आम्हाला एप्रिलमध्येच लागवड करायची, तर मग कसं नियोजन करावं लागेल, असं पण नाही का बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आम्हाला कॉल आलेलं आहे. तर त्याच्यावरती मी तुम्हाला बोललो की नंतर आपण त्याच्यावर स्पेशल सविस्तर व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्रांनो, एक बियाण्याला एक पाच ते सहा हजार रुपयाच्या दरम्यान नाही का भाव राहू शकता असा माझा अंदाज आहे, अनुमान आहे. शेवटी अंदाज हे अंदाज असतात. मी फक्त एक चर्चा जी व्यापाऱ्यांसोबत झालेली त्याच्यावरून आणि शेतकऱ्यांच्या कोणत्या भागात किती प्लॉट शिल्लक राहिलेले, कुठे काय भाव आहे, कुठं काय आहे. बऱ्याचशा ठिकाणी तर आत्ताच शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांना इसार द्यायला चालू आहे, पण काही शेतकरी घेतायत, काही घेत नाही आहे. म्हणजे घेतायत तर कसे की बुवा आता तुम्हाला पाच हजार रुपयांना जे बायानं म्हणतात काही भागामध्ये, काही भागामध्ये वीस आर म्हणतात त्याला, तर हे देणं चालू आहे. टायमावर जे भाव राहील त्या भावानुसार नाही का तुम्हाला पैसे देऊन देऊ आणि एवढ्या एवढी फक्त आमच्या वाट्याचे नाही का दहा क्विंटल, वीस क्विंटल, तीस क्विंटल, पाच क्विंटल, पन्नास क्विंटल काय जे असेल त्यानुसार नाही का फक्त आता अर्धे पैसे देऊन ठेवायचे आणि बाकीचं काय भविष्यात भाव कमी झाले पाचशे रुपये किंवा हजार पाचशे वाढले तर जे भाव चालू असेल त्या भावानुसार नाही का पैसे द्यायचे. आणि बऱ्याचशा ठिकाणी असं चालू आहे की बुवा तुम्ही साडेपाचना पैसे घ्या किंवा पाचना पैसे घ्या आणि आमच्या वाट्याची एवढी एवढी राहू द्या. भविष्यात पाच हजार रुपये चालत असेल तर पाच हजारांना द्या, नाही तर चार हजार रुपये जरी चालू असली तरी आम्ही पाच हजार रुपयांनाच घेणार. अशा पद्धतीचे नाही का बुकिंग काही भागामध्ये चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं कशा पद्धतीनं बियाण्याचं वातावरण सध्या काय आहे, शेतकऱ्यांची मागणी कशी आहे आणि काय व्यवहार बियाण्याचे चालू आहे का, तर त्याच्या संदर्भात आम्हाला एक कमेंटच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात आणि सध्या बाजारभाव पण कशी आहे आणि तुमच्या भागात अद्रकीचं क्षेत्र किती आहे, कोणत्या गावामध्ये किती, तुम्ही ज्या गावात राहता तिथं सरासरी नवीन तुम्ही अद्रक लावणारे का जुने आहेत, तर याच्या संदर्भात पण नाही का कळवा आम्हाला. आणि शेतकरी मित्रांनो, माझा तरी एक सल्ला आहे की आता काय झालं, बियाण्याला भाव वाढले म्हणजे याच्यामध्ये बरेचसे शेतकरी असा निर्णय घेणार आहे की अद्रकीचं क्षेत्र वाढवायचं. <clears throat> मित्रांनो, माझ्या अनुभवातून सांगतो आणि जे जुने अद्रक उत्पादक शेतकरी आहे त्यांचा मी जे <clears throat> त्यांच्यासोबत झालेलं संभाषण याच्यामधून एक अनुभव सांगतो मित्रांनो. जर तुम्ही आता जर अद्रकीचं क्षेत्र जर वाढवलं तर येणाऱ्या पाच वर्षाच्या नंतर तुम्हाला अद्रक लावण्यासाठी जमीनच शिल्लक राहणार नाही. त्याच्यामुळं शक्यतो जर तुम्ही अद्रकीचं क्षेत्र जर नाही वाढवलं तर तेवढं चांगलं आहे. तुम्ही जर यावर्षी दोन एकर लावले असेल दोनच एकर राहू द्या, चांगलं उत्पन्न काढा आणि चांगले पैसे कमवा. काय होतं, आपण क्षेत्र वाढून नाही का आपणच आपले नाही का भाव पाडून घेत असतो. त्याच्यामुळं क्षेत्र वाढवण्याच्या नादात पडू नका. यावर्षी पण एक अंदाज घ्या फक्त की आपण भरपूर प्रमाणामध्ये क्षेत्र लागवड केलेली होती. एवढे जे क्षेत्र आहेत ना, हे जरी कंटिन्यू राहिलं तरी सुद्धा चांगले पैसे मिळतील आणि खूप चांगल्या प्रमाणामध्ये नाही का शेतकरी मित्रांनो अद्रकीचं उत्पन्न तुम्ही बंपर असं अद्रकीचं उत्पन्न घेऊ शकता. फक्त एक लक्षात घ्या की ह्या वर्षी जेवढे क्षेत्र होते याच्यामध्ये जर कधी शंभर टक्के अद्रकीचे प्लॉट जर आले असते आणि शंभर टक्के अद्रकीचं उत्पादन निघलं असतं तर तुम्हाला सांगतो दोन ते अडीच हजार रुपयाच्या वर अद्रक कधीच विकली नसती. हा माझा एक अनुभव आहे, तुम्हाला सांगतो. पण पावसामुळं माझ्या मते तरी जवळपास साठ ते सत्तर टक्के अद्रकींचं नुकसान झालेलं होतं, म्हणजे पन्नास टक्केच्या वर अद्रकींचं नुकसान झालेलं होतं. त्याच्यामुळं हे भाव आपल्याला नाही का बघायला मिळाले, नाही तर इतके भाव अद्रकीचे ह्या दिवसामध्ये कधीच बघायला मिळत नसते. आता जे भाव आपण विकतोय का हे कदाचित आपल्याला बेण्याला सुद्धा नाही का भेटले नसते शेतकरी मित्रांनो, जर जास्त पाऊस जर नसता झाला तर. हे फक्त अतिवृष्टीचं जे संकट आपल्या महाराष्ट्रावर ओढावलं होतं त्याच्यामुळं हे भाव महाराष्ट्रावर नाही भारतावरच म्हणा तुम्ही, कारण की बाहेरच्या राज्यांमध्ये पण ती परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळं हे अद्रकीचे भाव आपल्याला आज बघायला मिळत आहे, नाही तर असे भाव तुम्हाला सांगतो कधीच नसते. दोन वर्ष पण भाव अद्रकीचे सुधारले नसते अशी परिस्थिती होती. लागवडी पण काही कमी नव्हत्या, त्याच्यामुळं अद्रकीचं क्षेत्र नाही तर आपलं काय माहिती आहे का, आता आपलं डोक्यात एक अद्रकीचे भाव वाढले ना नाही मग लावून टाकू, एक एकर लावायची दोन एकर लावू, याची एक चट पुढच्या वर्षी जे भाव विकत. जर कधी शेतकरी मित्रांनो अद्रकीचं जर आता जास्त बेने बेने केले, जसं दहा अकरा हजार रुपयाचे भाव होते तसे जर कधी अद्रकीचे बेने बेने जर केले ना तर येणाऱ्या सत्तावीसमध्ये आपल्याला अद्रक ही दोन हजार रुपये क्विंटलच विकावं लागणार आहे पुन्हा. त्याच्यामुळं जेवढे क्षेत्र आहे ना तेवढे चांगले टिकून ठेवा, त्याच प्लॉटचं चांगलं व्यवस्थित संगोपन करा, त्याचं व्यवस्थापन नियोजन चांगलं करा आणि त्याच्यामध्ये चांगलं उत्पादन घ्या. कारण काय याच्यात विनाकारण म्हणजे तुम्हाला एक लाखात एक शब्द सांगू का, अद्रकीचे क्षेत्र वाढले म्हणजे सगळ्यात जास्त फायदा कोणाचा होणार आहे? कंपनीवाल्याचा आणि दुकानदाराचा. शेतकऱ्याचा काय त्याच्यात फायदा नाही, फक्त शेतकऱ्याचा फायदा आहे एक दोन वर्ष नाही का करशाल पैसे, पण येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये नाही का तुम्हाला अद्रक उत्पादन घेण्यासाठी जागाच राहणार नाही, जमीनच राहणार नाही. सत्य परिस्थिती विचारा तुम्ही. आज कन्नड तालुक्यातले जे शेतकरी आहे, चांगले चांगले गावं जे दहा वीस वर्ष आधी पूर्वी अद्रकीमध्ये जे टॉपचं अद्रकचं उत्पन्न काढत होते, त्यांचं जर एखादं तुमच्याकडे जर कॉन्टॅक्ट असेल ना तर त्यांना विचारा तुमच्याकडे अद्रकीची परिस्थिती काय आहे सध्या. अहो शेतकरी मित्रांनो, त्यांच्या शेतामध्ये आता अद्रक सुद्धा येत नाही माहिती आहे का. लावल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या महिन्यातच लगेच अद्रक कंदकूज यायला सुरुवात होऊन जाते, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळं मोजक्या क्षेत्रात लावा, चांगलं उत्पादन घ्या, जेणेकरून आपल्याला पुढं कंटिन्यूमध्ये अद्रकीचं उत्पादन घेता येईल. जास्त अद्रक लावून काय करतोय आपण, त्या जमिनीने एका उष्ट्या करून ठेवतो आणि उष्ट्या केल्यामुळं काय होतं, येणाऱ्या भविष्याच्या काळात ज्यावेळेस खरी तेजी राहते त्यावेळेस आपल्याला अद्रक लावायला जागाच राहत नाही, ते शेतच राहत नाही. मग अशा वेळेस काय आपण दुसऱ्याचं ठोक्यानं धर, याचं कर त्याचं कर, किंवा दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या गावाला धर, अशी परिस्थिती होऊन जाते. त्याच्यामुळं कमीत कमी आता आपण मागं एक भा बाजारभावाचा व्हिडिओ टाकला होता मागच्या आठवड्यामध्ये, तर त्या आठवड्यामध्ये बघा ते शायनाथ भाऊ आठवडे जे आहेत डोंगरगाव शिवचे, किती जबरदस्त उत्पन्न घेतलंय त्यांनी. एका एकरमध्ये जवळपास दोनशे ऐंशी क्विंटल ते सत्तर क्विंटलच्या जवळपास एकरी उत्पादन निघतंय. भरपूर झालं एवढं उत्पादन जर निघत असेल आपल्याला तर. चांगलं व्यवस्थित नियोजन करा, व्यवस्थित दोन एकरचा खर्च एकाच एकरवर करा आणि दोन एकरचं उत्पादन एकाच एकरवर करा. मेहनत कमी, पैसा जास्त, नफा जास्त, असं नियोजन करा ना. नुसतं सब खेती हमारी आणि शेवटी काहीच नाही राहत, त्याच्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळं मोजक्या शेतीमध्ये नाही का चांगले कष्ट करा, चांगलं व्यवस्थापन करा आणि चांगलं उत्पादन काढा. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बस इतकंच थांबूया आणि हा शेतकरी मित्रांसाठी संदेश होता. आमचा जर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त अद्रक उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण की शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला असेच व्हिडिओ जर, जर बघायचे असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं आणि व्हिडिओला शेअर करणं खूप गरजेचं आहे. कारण की यूट्यूबची कार्यप्रणाली जी असते ही फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब याच्यावरच असते. त्याच्यामुळं तुम्हाला लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं हे खूप गरजेचं आहे, नाही तर अन्यथा चॅनल बंद पडून जातं. त्याच्यामुळं ज्या तुमच्यापर्यंत येणाऱ्या सुविधा आहे या बंद होऊ शकतात. त्याच्यामुळं एवढ्या गोष्टीची काळजी घ्या. मी काही म्हणत नाही तुम्हाला की केलंच पाहिजे, तुमचा निर्णय शेवटी तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवा. तर चला शेतकरी मित्रांनो, इथंच थांबूया. तोपर्यंत नमस्कार.